पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ब्रिटन दौऱ्यादरम्यान आज लंडन इथं भारत ब्रिटन दरम्यानच्या सर्वसमावेशक आर्थिक व्यापार आणि करारावरती स्वाक्षरी झाली वाणिज्यमंत्री पियुष गोयल आणि ब्रिटिश वाणिज्यमंत्री जोनाथन रेनॉल्ड्स यांनी दोन्ही पंतप्रधानांच्या उपस्थितीत या करारावर स्वाक्षऱ्या के केल्या भारत आणि ब्रिटन दरम्यानच्या संबंधांसाठी आज ऐतिहासिक दिवस आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी या करारानंतर झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत म्हणाले अनेक वर्षांच्या मेहनतीनंतर आज दोन्ही देशांमध्ये हा सर्वसमावेशक आर्थिक व्यापार करार झाला हा करार दोन्ही देशांच्या समृद्धीसाठी महत्त्वाचा ठरेल असं ते म्हणाले या करारामुळे भारतीय वस्त्रोद्योग पादत्राणं रत्न और आभूषण या सह अनेक वस्तुना इंग्लैंड मध्य प्रभावी बाजारपेट मिले असित जेम्स एंड ज्वेलरी सी फूड और इंजीनियरिंग गुड्स को यूके में बेहतर मार्केट एक्सेस मिलेगा भारत के एग्रीकल्चर प्रोड्यूस और प्रोसेस फूड इंडस्ट्री के लिए यूके की मार्केट में नए अवसर बनेंगे भारत के युवाओं किसानों मछुआरों, और एमएसएमई सेक्टर के लिए यह समझौता विशेष लाभकारी सिद्ध होगा दुसरीकडे भारतीय उद्योगांनाही ब्रिटनमध्ये तयार झालेली वैद्यकीय तसंच विमान व्यवसायाशी संबंधित उपकरणं सुलभ आणि परवडणाऱ्या दरात उपलब्ध होतील असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला या करारासह दोन्ही देशांमध्ये दुहेरी योगदान करारावरही सहमती झाली आहे यामुळे दोन्ही देशांमधली सेवा क्षेत्र विशेषत तंत्रज्ञान आणि आर्थिक क्षेत्राला नवी ऊर्जा मिळेल व्यवसाय सुलभतेला गती मिळेल आणि उद्योगांना लागणारा खर्च कमी होईल असं पंतप्रधान म्हणाले या करारामुळे ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेला भारताच्या कौशल्य प्रतिभेची जोड मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला नाही दोन लोकतांत्रिक देशो विश्व की दो बडी के बीच हुए समझौते वैश्विक स्थिरता और समृद्धी बल देंगे या बहुप्रतीक्षित महत्वाचा करार दोन्ही देशांसाठी लाभदायक ठरणार आहे असं ब्रिटनचे पंतप्रधान किअर स्टामर यांनी यावेळी सांगितलं या करारामुळे विशेषत कामगार वर्गाला लाभ मिळेल रोजगार वाढ व्यवसाय वृद्धीला करार चालना देईल असं त्यांनी सांगितलं दोन्ही देशातला व्यापार अधिक स्वस्त सुलभ आणि जलद होण्यासाठी यामुळे मदत होईल असंही ते म्हणाले युरोपीय महासंघ सोडल्यानंतर ब्रिटनसाठी हा सर्वात महत्त्वाचा करार असल्यानं त्यावर दीर्घकाळ वाटाघाटी झाल्याचं स्टामर यांनी सांगितलं तीन वर्षांच्या वाटाघाटीनंतर निश्चित झालेल्या या व्यापार करारामुळे सर्व क्षेत्रांमध्ये भारतीय वस्तूंसाठी व्यापक बाजारपेठ उपलब्ध होईल आणि जवळजवळ शंभर टक्के व्यापार मूल्य असणाऱ्या सुमारे नव्याण्णव टक्के उत्पादन श्रेणींवरील कर निर्मूलनाचा भारताला फायदा होईल अशी अपेक्षा आहे या कर...